Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
राज्य सरकार आरक्षणाच्या बाबतीत दिशाभूल करते. मराठा आणि ओबीसी समाजाची होते फसवणूक, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा आरोप. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सरकार दिशाभूल करीत असून मराठा आणि ओबीसी समाजाची फसवणूक केली जाते. सरकारने याबाबत अद्यापही ठोस भूमिका जाहीर केलेली नाही. सरकार या समाजांना जाणीवपूर्वक अंधारात ठेवत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसची नाशिक विभागीय आढावा बैठक आज धुळ्यात घेण्यात आली. यासाठी महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेनिथल्ला, प्रदेशाध्यक्ष पटोले, विधिमंडळाचे नेते बाळासाहेब थोरात, कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील, माजी मंत्री शोभाताई बच्छाव, माजी मंत्री आमदार के सी पाडवी, आमदार शिवाजी मोघे, आमदार प्रणिती शिंदे, आमदार लहू कानडे, नानासाहेब गावंडे, शिरीष चौधरी, आशिष दुवा, विनायक देशमुख यांच्यासह स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात विभागनिहाय आढावा बैठक होत असून देशातील फसवे राजकारण उधळून लावण्यासाठी आणि सांप्रदायिक समभाव अधिक मजबूत करण्यासाठी काँग्रेस पूर्ण ताकदीने एकसंघपणे लढणार असल्याचा दावा नाना पटोले यांनी केला. ते म्हणाले,
आहे की तुम्ही जुने निकाल पण पहा. जसं जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वातच हे मराठा समाजाच्या न्यायिक हक्काची लढाई ही पहिल्यांदा नाही झाली, याच्या पहिले चारदा झाले. चारदा फडणवीसांनी काय उत्तर दिलं त्याचे कागद वाचा. नेमकं याच्यात काहीच बदल नाही आहे. पण यांनी जे ओबीसी समाजाला सांगितलं होतं, यांनी मराठा समाजाला सांगितलं, त्याच्यात काय केलं, कोणाला फसवलं, तोच प्रश्न आहे. म्हणून आम्हीच सरकारला विचारतोय, आम्हीच सरकारला विचारतोय की नेमकं कोणाचं कुठं काढलं, काय केलं ते तर सांगा ना, खुलासा करा ना. विधानसभेत आम्ही प्रश्न विचारले होते, सरकार तिथेही बोलायला तयार नाही. हे जे फसवा फसवीचं राजकारण महाराष्ट्रातलं भाजपचं सरकार करते आहे, मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण करून या राज्याच्या शाहू फुले आंबेडकर विचाराला संपवायचं काम करते आहे, अजिबात काँग्रेस सहन करणार नाही.
वंचित आघाडीसोबत चर्चा सुरू आहे. मुंबईत होणाऱ्या आगामी शिबिरात भूमिका आणखी स्पष्ट होतील असे सांगत शेजारच्या जिल्ह्यातील डॉक्टर उल्हास पाटील यांना आम्ही कधीच काढले होते, त्यांची दखल घेत नाही असेही नाना पटोले म्हणाले. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.